नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे कोरडी त्वचा. थंडीच्याच दिवसात असं नाही, पण कोणत्याही ऋतूमध्ये कधीही कोणाचीही त्वचा कोरडी होऊ शकते. अगदी लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकालाच कधी ना कधी कोरड्या त्वचेची समस्या जाणवते. कोरडी त्वचा होण्याची कारणं भरपूर आहेत, तर ती 8 महत्त्वाची कारणं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर कोरड्या त्वचेची समस्या मुळापासून घालवण्यासाठी कोणत्या 2 गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, काय काय केलं पाहिजे, ते सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा, की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनेलला नक्कीच भेट द्या. आपली त्वचा आपल्या संपूर्ण शरीराचा आरसा आहे. जेव्हा आपल्यामध्ये काही शारीरिक किंवा मानसिक बदल घडत असतात, वातावरणामध्ये काही बदल घडत असतात, तेव्हा सर्वात आधी त्याचे परिणाम आपल्याला त्वचेवरती दिसतात. त्याच्यामुळे त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्वचा कोरडी होण्याची कारणं आपण सर्वात आधी बघूयात, कारण कोणत्याही त्रासासाठी जेव्हा आपण उपचार घेत असतो तेव्हा सर्वात आधी त्या त्रासाची कारणं बंद करणं गरजेचं असतं, तरच त्या उपचारांचा फायदा आपल्याला होतो. आपल्या त्वचेच्या ठिकाणी स्वेट ग्लँड्स आणि सिबॅशियस ग्लँड्स असतात, म्हणजेच घाम आणणाऱ्या आणि काही तैलीय ग्रंथी असतात. या ग्रंथींमुळे आपल्या त्वचेची आर्द्रता म्हणजे स्निग्धपणा, ओलसरपणा टिकून राहतो आणि त्वचेचं तापमानही मेंटेन राहतं. जेव्हा या ग्रंथींचं काम कमी होतं तेव्हा त्वचेमध्ये कोरडेपणा आपल्याला जाणवायला लागतो. आता या ग्रंथींचं काम कधी कमी होतं तर थंडीच्या दिवसामध्ये. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आपली त्वचा कोरडी पडते, कारण थंडीच्या दिवसामध्ये शरीरातील आणि वातावरणामधील वात वाढलेला असतो. त्याच्यामुळे या दिवसात वाताचे आजार झालेले आपल्याला सर्वात जास्त बघायला मिळतात आणि रुक्षता, कोरडेपणा हा वाताचा गुण आहे. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये त्वचा जास्त कोरडी पडते. त्यानंतर वृद्धावस्था, म्हातारपण ही वाताची अवस्था आहे. या काळामध्ये शरीरातला वातदोष बलवान असतो, त्याच्यामुळे वय वाढल्यानंतर त्वचा कोरडी पडते आणि साहजिकच या काळामध्ये त्वचेच्या ठिकाणी असणाऱ्या ग्रंथींचं कामही कमी होतं. बऱ्याच लोकांना जास्त वेळ जास्त गरम पाण्याने आंघोळ करायची सवय असते, तर या सवयीमुळे त्वचेच्या वरचा जो स्निग्धपणा असतो, ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि त्वचा कोरडी होते. त्याच्यामुळे कमी वेळामध्ये कोमट पाण्याने आंघोळ करावी. साबणाचा किंवा शॉवर जेलचा जर तुम्ही जास्त वापर करत असाल तर त्या जास्त फेसामुळे किंवा केमिकल्समुळे त्वचा कोरडी पडते. त्याच्यामुळे त्वचा स्वच्छ करण्यासाठी दररोज उटण्याचा वापर करणं कधीही चांगलं. केमिकलयुक्त कॉस्मॅटिक प्रोडक्टचा जर तुम्ही तुमच्या त्वचेवरती जास्त वापर करत असाल तर त्याचा नंतर परिणाम होऊन त्वचा कोरडी पडू लागते. त्याच्यामुळे शक्यतो नॅचरल गोष्टींचा वापर करा.
चहा, कॉफी अधिक प्रमाणात घेणं, स्मोकिंग जास्त करणं, अल्कोहोलचं सेवन जास्त प्रमाणात करणं, ह्या सवयींमुळे शरीरातील उष्णता वाढून त्वचा कोरडी पडू शकते. काही लोकांना सततच्या आजारपणामुळे औषधं कंटिन्यू सुरूच असतात, तर त्या औषधांचे साईड इफेक्ट होऊन त्वचा कोरडी होऊ लागते. त्यानंतर वाताचे आजार, हाय BP, hypothyroidism, किडनीचे आजार, त्वचेचे आजार असे काही आजार तुमच्या मागे लागले असतील तर त्याच्यामुळेही त्वचा कोरडी पडायला लागते. त्यानंतर काही लोकांना डायुरेटिक्स म्हणजेच लघवी वाढवणारी औषधं सुरू असतात, त्यानेही त्वचा कोरडी होते. तर अशा काही मेडिकल हिस्ट्रीमुळे त्वचेमध्ये कोरडेपणा यायला लागतो. बऱ्याच लोकांना एसीची भरपूर सवय असते किंवा थंडीच्या दिवसामध्ये हीटरचा वापर जास्त केला जातो, तर याच्यामुळेही त्वचा कोरडी होते. किंवा सतत स्विमिंग करणाऱ्यांमध्ये क्लोरीनयुक्त पाण्यामुळे देखील त्वचेमध्ये कोरडेपणा यायला लागतो. तर अशी त्वचा कोरडी होण्याची 8 महत्त्वाची कारणं आपण आत्ता पाहिली. जी कारणं बंद करणं तुम्हाला शक्य असेल ती कारणं सर्वात आधी बंद करा. कोरड्या त्वचेची समस्या मुळापासून घालवण्यासाठी कोणत्या 2 गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, काय काय केलं पाहिजे ते आता आपण बघूयात. आजकाल वजन कमी करण्याच्या नादात किंवा कोलेस्ट्रॉलच्या भीतीमुळे तेल तुपासारखे पदार्थ लोकांच्या आहारामधून गायब झालेले आपल्याला बघायला मिळतात. पण तुम्ही एका गोष्टीचा विचार करा की जो स्निग्धपणा, मऊपणा, तुकतुकीतपणा, ओलसरपणा तुम्हाला त्वचेवरती हवाय त्या स्निग्ध गुणाचे पदार्थच अजिबात तुमच्या पोटात जात नसतील तर पोटामध्ये, आतड्यांमध्ये कोरडेपणा येणार आहे आणि तोच कोरडेपणा त्वचेवरती दिसणार आहे. शेवटी तुम्ही जे खाता तेच बाहेर दिसणार आहे. आता याचा अर्थ असा अजिबात नाही की तेलकट, तळलेलं, जास्त तेल असलेलं खा, तर तुम्ही चांगल्या प्रतीचं ओरिजिनल तेल चटण्यांवरती घालून ते खाऊ शकता किंवा चांगल्या प्रतीचं तूप चपातीला लावून किंवा भाजीमध्ये घालून खाऊ शकता. तुम्हाला तूप तसंच घेणं शक्य असेल तर तसंच घेऊ शकता किंवा गरम पाण्यामध्ये घालून तुम्ही तुपाचं सेवन करू शकता. तुमच्या प्रत्येक खाण्यामध्ये कमीत कमी 2-2 चमचे तुपाचा समावेश तुम्ही केलंच पाहिजे. याचे खूप छान फायदे दिसून येतात. याने शरीरातला वाढलेला वात कमी होण्यासाठी मदत मिळते. त्याच्यामुळे कोरडी त्वचा होण्याचं मूळ कारणच आपण मुळापासून घालवत आहोत. त्याचबरोबर तुमच्या आहारामध्ये व्हाईट बटर म्हणजेच लोण्याचा समावेश तुम्ही केला पाहिजे. तेलं ज्याच्यामधून निघतात त्या गोष्टी म्हणजेच तीळ, जवस, शेंगदाणे, कारळं, करडई, सोयाबीन, सूर्यफूल, नारळ यांचा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. थोडक्यात काय तर तुमचा आहार परिपूर्ण संतुलित असला पाहिजे, तरच तुमच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहील. त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी वेगवेगळे मॉइश्चरायझर्स वापरले जातात ज्याच्यात भरपूर केमिकल्स असतात आणि त्याचा म्हणावा इतका परिणाम आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे अभ्यंग म्हणजेच दररोज अंगाला तेल लावणं हा कोरड्या त्वचेसाठीचा सर्वात बेस्ट उपाय आहे. या ठिकाणी तुम्ही तिळाचं तेल, खोबरेल तेल, मोहरीचं तेल किंवा जी कुठली तेलं तुमच्या भागानुसार अवेलेबल असतील ती तेलं तुम्ही अभ्यंगासाठी वापरू शकता किंवा औषधीसिद्ध तेलं तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने वापरू शकता.
थोडंसं तेल कोमट करून संपूर्ण अंगाला हलक्या हाताने लावायचं आहे. ही प्रोसिजर करायला फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात. दररोज अभ्यंग केल्याने थकवा, शरीरातला वात कमी होतो, तारुण्य टिकून राहण्यासाठी मदत मिळते, म्हणजेच म्हातारपण उशिरा येतं, आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, झोपही छान लागते आणि आपल्या त्वचेचंही आरोग्य चांगलं राहतं, त्वचेचं सौंदर्य टिकून राहण्यासाठी मदत मिळते. अभ्यंग या विषयावरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. पादाभ्यंग म्हणजेच तळपायांना तेल लावण्याचेही भरपूर फायदे आहेत, यावरही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये त्वचा कोरडी होण्याची 8 महत्त्वाची कारणं आपण पाहिली. कोरड्या त्वचेची समस्या मुळापासून घालवण्यासाठी कोणत्या 2 गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत ते देखील आपण पाहिले. या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय करून बघा, 100% परिणाम तुम्हाला दिसलेच पाहिजेत. तर पुन्हा भेटूयात नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.